नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी साध्या, सोप्या आणि पटकन होणाऱ्या दोडक्याच्या भाजीची रेसिपी. तर इथं बघा, आपण पाव किलो दोडका घेतलेला आहे. दोडक्याच्या शिरा काढून स्वच्छ धुवून आपण इथं अशा पद्धतीने ह्या दोडक्याच्या खापा करून घेतलेल्या आहेत. जसं वांग भरून करतो त्याच पद्धतीने आपण ह्या एवढ्या साईजच्या अशा मस्त अशा खापा करून घेतलेल्या आहेत. त्यासाठी लागणार एक शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचे आपण हे एकदम बारीक गॅसवर एकदम खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर शेंगदाण्याचा कूट इथं एक वाटी घेतलेला आहे आपण. पाव चमचा हळद लागणार आहे, एक चमचा इथं हा माझा घरचा गरम मसाला टाकून बनवलेला हा मसाला आहे तो घेतलाय आपण. इथं धना पावडर घेतली एक चमचा, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. इथं बघा पाव चमचा आपण आलं लसूण पेस्ट घेतली, जिरं पाव चमचा, थोडा हिंग लागणार आहे आपल्याला, कोथिंबीर लागणार आहे, तेल आणि थोडंसं पाणी. आपण आता इथं रेसिपीला सुरुवात करतोय. तर सगळ्यात आधी आपण शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीची भाजी आहे, पटकन होणारी आहे, चवीला छान आहे. तर शक्यतो काय होतं की दोडका वगैरे कोणी खात नाही जास्त, तर अशा प्रकारे जर भाजी केली तर नक्की खाणार बघा. लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, तर सगळे मसाले आपले टाकून झालेले आहेत. आता हे चमचाभर तेल, तेल टाकून झाले, त्यामध्ये टाकूया कोथिंबीर, हिंग पावडर. सगळे मसाले छान टाकून झालेले आहेत. अगदी घाईच्या वेळेला पटकन होणारी भाजी आहे बघा ही, कुठलं वाटण नाही काही नाही. तर आपण याच्यात मीठ टाकूया. मसाला व्यवस्थित इथं छान असा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपला हा मसाला तयार झालेला आहे आता भरण्यासाठी. अशा पद्धतीने दोडका आपल्याला भरून घ्यायचा आहे. चांगला दाबून दाबून यात आपण मसाला येतो भरून घेऊया. गॅस चालू केलाय, कढई ठेवली आपण. कढईमध्ये टाकूया एक पळीभर तेल. जिरं टाकून झालेलं आहे. जिरं छान तडतडले की आपला हा दोडका आहे तो टाकूया.
दोडका टाकून घेतलेला आहे. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे आपण, जास्त गॅस आपल्याला मोठा ठेवायचा नाही. आपण इथं परतायला ठेवलाय. 1 मिनिट ह्याच्यावर झाकण टाकूया. ते झालंय, झाकण काढून बघूया. फक्त 1च मिनिट झाकण टाकायचंय, जास्त वेळ आपल्याला टाकायचं नाही, कारण आपले शेंगदाणे ते करपून जातील. त्यानंतर आता हा उरलेला मसाला आहे, हा पण त्याच्यावर टाकून घेते. उरलेला मसाला टाकून झालाय. आता ह्याच्यात टाकूया आपण थोडंसं पाणी. ग्लासभर पाणी टाकले आपण ह्याच्यामध्ये आणि आपण ह्याला 10 मिनिटं छान असं शिजून घेऊया. तर इथं बघू शकता एक 6 ते 7 मिनिटं झाले, आपला दोडका येतो मस्त असा शिजायला लागलेला आहे. आता छान अशी तरी सुटली बघा दोडक्याला. तर अजून ह्याला आपण एक 2 मिनिटं झाकण टाकून ठेवू. इथं बघू शकता अगदी झटपट अशी 10 मिनिटांनंतर आपली भाजी इथे आता कशी झाली ती बघूया आपण. तर बघू शकता दोडका पण आपला छान असा शिजलेला आहे. आता एकदम मस्त दोडका शिजलेला आहे. भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. गॅस बंद करून टाकूया आता. तर इथं बघू शकता आपली भाजी इथे किती सुंदर झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण हिला वाढूया. झटपट अशी आपली छान अशी दोडक्याची भाजी बघा मस्त तयार झाली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली झटपट अगदी कुठल्याही वाटण न करता छान असं सरबरीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. अगदी तुम्ही भाताबरोबर भाकरीबरोबर पण खाऊ शकता. मस्त अशी आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.